नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बसवेश्वर चौकापासून अलीकडे कनेरी चौक जो आहे त्या चौकापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये पहिल्या मजल्यावरचा नवीन flat two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. जवळपास एक हजार पन्नास स्क्वेअर फूट फ्लॅटची साईज आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या ठिकाणी तुम्ही बघू शकते समोरील बाजूला सेपरेट फोर व्हीलर पार्किंग आहे. टू बी एच के नवीन फ्लॅट आहे. किंमत बासष्ट लाख रुपये मालक सांगत आहेत, निगोशिएबल आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्या मजल्यावरती आहे, नवीन फ्लॅट आहे, लिफ्टची व्यवस्था आहे. समोरील पायऱ्याचं पोर्शन बघू शकताय. खूप चांगली स्वच्छता या ठिकाणी आहे. हॉलला गॅलरी आहे, किचनला देखील युटिलिटीसाठी स्पेस सोडण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे मोठा प्रशस्त असा two B H K flat आहे. जवळपास तुम्हाला या ठिकाणी पन्नास टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. पन्नास टक्के तुम्हाला कॅश करावी लागणार आहे. समोरील बाजूला गॅलरी तुम्ही बघताय. हॉलच्या बाजूला हा स्पेस देण्यात आलेला आहे. Two point five B H K इतका हा फ्लॅट आहे. समोरील बाजूला किचन, किचनला देखील युटिलिटी आहे. या ठिकाणी बघू शकता किचनची युटिलिटी. मेन विशेष म्हणजे बसवेश्वर चौक, मिनी मार्केट, गंजगोलाई, राजस्थान शाळा, बसवेश्वर कॉलेज, ट्युशन एरिया अगदी जवळच्या लोकेशनमध्ये असलेला हा पॉईंट आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.